Good morning. आता सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आता जस्ट मी workout करून आलेली आहे. मस्त अशी आता फ्रेश पण झालेली आहे. तर आता पटकन सगळं आवरते. सुरुवातीला इसबगोलचं पाणी वगैरे करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. चला तर मंडळी, आता इथे इसबगोलचं पाणी तयार केलेलं आहे. तर आता मी हे पिऊन घेते पटकन. नाश्त्यामध्ये मस्त असे बेसनचे चिले करायचे आहेत मला. उद्या मला इडली किंवा डोसा बनवायचा आहे, तर त्यासाठी इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत आणि या ठिकाणी डाळ आणि थोडेसे मेथ्या पण मी घातलेल्या आहे यामध्ये. आता नाश्ता करायला घेते आणि आता मी इथे बेसनचे चिले बनवणार आहे. तर यासाठी मी इथे पनीर टाकते. तर आता ॲक्च्युली मी पनीर वरतूनच टाकणार होते, पण म्हटलं आता याच्यातच टाकूया, मिक्सच करूया म्हणजे व्यवस्थित एकजीव होतील. आता हे सगळं पनीर टाकते आणि हे सगळं एकजीव करून घेते आणि पटपट थोडेसे जाडसरच मी आज चिले बनवणार आहे, कारण पातळ बनवले तर जरा जास्त कुरकुरीत होतात आणि केतूला जरा थोडीसे सॉफ्ट पाहिजे. तर आता आमच्या दोघींचा आता नाश्ता होणार आहे यात आणि मग नंतर स्वयंपाक करणार आहे मी. तवा गरम झालेला आहे आणि आता यावरती आपल्याला चिले सोडायचे आहेत. थोडेसे मी जाडसरच ठेवणार आहे, कारण जरा पातळ केलं ना की मग ते सगळं खाली स्प्रेड होऊन जातं, बाजूला बाजूला एकदम जातं, मध्ये राहतच नाही. तर म्हटलं असे छोटे छोटे करूया. ते जरा झाकण ठेवते म्हणजे छान वाफलं जाईल. तर आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असा एक चिला रेडी झालेला आहे. मस्त दोन्ही बाजूने भाजला गेलेला आहे. आणि आता मी इथे केतूसाठी वाढून घेते आणि केतूला मस्त असं गरमागरम चिल्यासोबत सॉस देते. चला केतूला देते मी. केतू हात धुतलंस काय? हे घे, गरम गरम आहे, खाऊन घे. आणि पातळ नाही केलं आहे तुझ्यासाठी, जाड केलं आहे. हात धुवून खाऊन घे. हां, तर तुला अजून बनवते दोन एक दोन. गरम गरम खाऊन घे, हात धुवून घे. हां, झालं की सांग मग मी लगेच दुसरा आणून देते तुला. हां, चला मंडळी, तर चला मंडळी पटपट केतूसाठी आणि माझ्यासाठी चिले बनवून घेते, कारण ऑलरेडी आम्हाला नाश्त्याला आज लेट झालेला आहे आणि लगेच मला स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. तर इथे मी दुसरा चिला पण बनवला आहे.
आता हे मी मस्त असं गरम गरम खाऊन घेते आणि केतूसाठी पण इथे दुसरं टाकून ठेवते. कसं आहे, चिले छान गरम गरम चिले कसं गरम गरम केल्या केल्याच खायला छान वाटतात, त्यामुळे दोघीजणी आम्ही आता गरम गरमच खाऊन घेतो. त्याला झाकून ठेवते आणि गॅसची फ्लेम लो ठेवते. आता मी पण हे खाऊन घेते. गॅसची फ्लेम लो ठेवली आहे त्यामुळे तो चिला काय अजिबात करपणार वगैरे नाही. मी खाऊन घेते. तर या मंडळी मस्त असा गरम गरम चिला खायला मस्त लागतो. तर आत्ता जस्ट मी गॅलरीमध्ये आलेली आहे आणि वाजले सहा, म्हणजे सहा वाजून पाच दहा मिनटं झालेली आहेत. सूर्यास्त अजून काही झालेलं नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवेन सूर्यास्ताला जाताना. आणि आता जस्ट गरम पाणी पिलं, कारण दुपारी मला जरा थोडंसं घशाला खवखवत होतं, त्यामुळे गरम पाणी पिलं. रात्री मला थोडासा खोकला पण लागत होता, म्हणजे थोडासा कोरडा खोकल्यासारखं मला जरा व्हायला लागलं आहे आणि त्यामुळे मग आता दुपारी मस्त अशी झोप काढली. आता खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. परंतु आता कामं करायची आहेत. वेदांचं पनीर फक्त बनवलेलं आहे आणि ब्रेड गरम करायचे आहेत, कारण वगैरे संपलं आहे, त्यामुळे आता म्हटलं वेदांना ब्रेड गरम करून द्यावं. तर ते सगळं करायचं आहे, म्हणजे संध्याकाळचा पूर्ण स्वयंपाक त्याचा होऊन जाईल. आणि आमच्यासाठी बघू काय करायचं आहे, ते अजून काय ठरलं नाही आहे. नुसतं असं गॅलरीमध्ये पाच दहा मिनटं टाईमपास करणार आहे, कारण आता थोड्या वेळात सूर्यास्त होईल आणि थोडा वेळ टाईमपास केल्यानंतर मग आपला संध्याकाळच्या कामाला सुरुवात करणार. तर स्टे ट्यून. तर मंडळी सूर्यास्त होऊन गेला, माझं लक्षच नाही केतू आणि वेदांच्या गप्पा ऐकण्यामध्ये.
नमस्कार करतो.
केतू अय, मला सांगायचं ना सूर्यास्त होत होता,
आणि आम्हालाच कळलं, आम्ही आत्ता बघितलं.
मला बघायचं होतं, शूट घ्यायचा होता.
सॉरी.
हा वेदांत, तुम्ही बघितलंच नाही सूर्यास्त झालं तर?
आला हा. आम्ही आम्ही सूर्यास्ताकडे बघतच नाही, आम्ही तो डिलिव्हरी वाल्याकडे बघतोय, कधी येतोय कधी येतोय, आता आला.
हा, किती हळू चालतो.
झेप्टोवाल्याची वाट बघते काय?
हा.
बघू काय बघताय, दिसतोय का तुम्हाला खालून?
हा, आला तो, वर येतोय आता तो. चल, मी दरवाजा उघडतो त्यासाठी.
हम्म. हे तिकडे धूर दिसतोय ना.
हा, काय?
तर आज पण माझा सूर्यास्त बघायचा राहून गेला मोबाईलच्या नादामध्ये. आणि वेदांत आणि केतू गॅलरीमध्ये येऊन बसले होते गप्पा मारत, त्याच्यामुळे राहून गेलं माझं. बघा सूर्यास्त झाल्यानंतर पण भरपूर प्रकाश आहे अजून पण, खूप छान वाटतंय वातावरण.
तर इथे वेदांसाठी मी ब्रेड गरम केलेत. गॅस बंद करते, पण जास्त पण त्याला करपलेले आवडत नाही. थोडेसे जरा लालसर झालेत एका बाजूने. चला पटकन वेदांना हे देते. गरमागरम आता वेदांना वाढले. मस्त असं आता हा ब्रेड आणि पनीर खातोय वेदांत. वेदू
वाटतं
मला आयुष्य
अरे वा, किती पटपट होते मम्मी.
मग किती वेळ लागणार?
हा. हा.
तू काय करतेस?
अजून किती वेळ लागेल?
मला दे ना मम्मी.
म्हणू मग कुस्कुरा त्याचा फोडणीचा ब्रेड.
हा, हा.
हां, तर आता इथे मी ब्रेड अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. कढईमध्ये मी थोडंसं तेल आणि तूप टाकलेलं आहे. तर आता हे गरम झालं आहे. तर आता इथे तर यामध्ये आता मी मोहरी घालते. मोहरी छान तडतडली आहे. आता आपल्याला यामध्ये मिरची, कांदा आणि टॅमॅटो सगळं टाकायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला हळद घालायची. हळद थोडीशी मी जास्त टाकणार आहे. कांदा आणि टॅमॅटो सॉफ्ट करून घ्यायचं आपल्याला. आणि यामध्येच मी आता मीठ पण घालते. ब्रेडमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे आता यामध्ये आपल्याला थोडंसंच घालायचं आहे. आणि आता यामध्ये मी थोडंसं लाल तिखट घालते. आणि आता आपल्याला यामध्ये ब्रेडचे तुकडे टाकायचे आहेत. आता यावरून आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, कारण ब्रेड आपले थोडेसे कोरडे असतात, म्हणजे वाफायला बरे पडतात आपल्याला पाणी टाकल्यामुळे. थोडंसंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडीशी साखर घालायची आणि आता परत मिक्स करून घेते मी आता हे सगळं.
आणि इथे माझ्याकडे एक चीज स्लाईस आहे, तर ही चीज स्लाईस आता मी यामध्ये टाकते. आता एक वाफ दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे वाफ दिली आहे आणि आता रेडी झालं आहे मस्त असं. आता गरम गरम केतूला मी वाढते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याच्यावरती कोथिंबीर वगैरे पण टाकू शकता, पण आता मी कोथिंबीर वगैरे काय टाकणार नाही आहे, आम्हाला असंच आवडतं. तर चला, तर आता इथे केतूसाठी वाढलं आहे, तर केतूला देते. घ्या मॅडम,
येस.
कसं लागतंय सांग बरं,
भारीच लागणार मला माहिती आहे.
कसं झालं? चीज लागतंय का? चीज तर एकच स्लाईस टाकली आहे, एव-, एवढी लागणार नाही, मध्ये मध्येच येईल.
हम्म, मस्त आहे.
आवडलं? आणि, अ, सोया राईस पण आहे, हे खा, अजून दोन वेळा देऊ शकते, एवढं झालं आहे, भरपूर झालं आहे. चल मग खा. तर चला मंडळी, आता मी पण खाऊन घेते केतकीसोबत. वेदांचं खाऊन झालेलं आहे. चला आता मी पण मला वाढून घेते. तर इथे महेश यांच्यासाठी चहा केला, तर आता मी चहा देते. आता तांदूळ पण छान भिजले गेले आहे आणि डाळ पण. तर आता हे सगळं मिक्सरमधून ग्राइंड करून घेते मी. इथे तुम्ही बघू शकता इडलीचं पीठ तयार झालेलं आहे. आणि आता मी ह्याचं झाकण लावते आणि याला एकदम गरम ठिकाणी ठेवते, म्हणजे गॅसच्या कट्ट्याच्या खालीच ठेवणार आहे मी ह्याला. आणि चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.